आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सण, उत्सव, व्रतवैकल्याला धार्मिक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे मराठी दिनदर्शिकेनुसार 12 महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा 9वा महिना आहे. या मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. 1 तारखेच्या कार्तिकी अमावस्येनंतर यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मी व्रत कधीपासून सुरू होणार आहे, मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे महत्त्व काय आहे, महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी कशी करायची, व्रताचे उद्यापन कधी करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या travel With Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आले आहेत. पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 या दिवशी आहे. दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 या दिवशी आहे. तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 या दिवशी आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 या दिवशी आहे. हा शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी व्रताचे उद्यापन केले जाते. आपण जाणून घेऊया महालक्ष्मी व्रताचे महत्त्व काय आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे, माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी, आपल्या कुटुंबाला धनधान्याची समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून सुवासिनी महिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करतात. असे म्हटले जाते की या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी माता स्वर्गलोकातून पृथ्वी तलावर आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येते. आता आपण जाणून घेऊया महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी कशी करायची. आपण पाहूयात पूजेसाठी लागणारे साहित्य. मातेची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस आणि ओटीची सामग्री मी इथे घेतलेली आहे. सुपारी घेतली आहे, दुर्वा घेतला आहे. महालक्ष्मीच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करण्यासाठी मध घेतले आहे, पाणी घेतले आहे, दूध घेतले आहे, दही घेतले आहे, साखर घेतले आहे, तांदूळ घेतले आहे, मातेचा मुखवटा आहे, मातेचे दागिने आहेत, कलश घेतला आहे, नारळ घेतला आहे, कलशाला लावण्यासाठी हळदी कुंकू घेतले आहे, चंदन घेतले आहेत, रांगोळी घेतली आहे, आंब्याची पाने, विड्याची पाने घेतली आहेत, वेणी घेतली आहेत, फुलं घेतली आहेत आणि त्याचबरोबर फळं देखील घेतलेली आहेत. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी ज्या ठिकाणी तुम्ही चौरंग मांडणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावर रांगोळी काढून चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावर लाल वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहायचे आहे, फुलं वाहायचे आहेत. त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे.
चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवला जातो. कलशाला बाहेरील बाजूस हळद कुंकू लावायचे आहे. त्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याचे पाने ठेवली जातात. त्यावर श्रीफळ ठेवले जाते. नारळाला देवी समजून मुखवटा लावून सजवले जाते. फुलांची वेणी घातली जाते. प्रथम श्री गणेशाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. गणेशाच्या मूर्तीवर पंचामृताचा अभिषेक करून हळद कुंकू लावून फुलं वाहून चौरंगावर मूर्ती स्थापन करायची आहे. महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवर अभिषेक करून मूर्तीला हळद कुंकू लावून फुलं वाहून चौरंगावर मूर्तीची स्थापना करायची आहे. चौरंगावर विड्याचे पान ठेवायचे आहे. त्यावर सुपारी ठेवायची आहे. फुले वाहायची आहे. चौरंगावर फळे ठेवायची आहेत. देवीभोवती आरास मांडली जाते. या व्रताचे महात्म्य सांगणारी पुस्तिका पूजेमध्ये ठेवली जाते. पूजा झाल्यानंतर या पुस्तिकेतील देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन केले जाते. मातेला गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. त्या दिवशी सुवासिनींना घरी बोलावून हळदी कुंकू लावले जाते आणि त्यांना व्रताचे महात्म्य सांगणारी पुस्तिका भेट म्हणून दिली जाते. या व्रताचे प्रामाणिकपणे आणि भक्तिभावाने पालन केल्याने धन आणि समृद्धी देणाऱ्या माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर महालक्ष्मी मातेची कृपा होईल. सुख आणि समृद्धीचा लाभ होईल. सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये मातू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही महालक्ष्मी व्रताची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः.